सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
भाजपा महायुती सरकारनं जनसामान्यांसाठी विविध योजनांचा लाभ मिळवून देऊन लाडकी बहीण यासह अनेक योजना सुरू केल्यात. तर भाजपाच्या आमदार मोनिकाताई राजळे यांनी देखील जनसामान्यांसाठी भाजपाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ तळागाळापर्यंत मिळवून दिला. त्यामुळे त्यांना तिसऱ्यांदाही मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन आमदार मोनिका राजळे यांच्या जाऊबाई उज्ज्वलाताई राजळे आणि ज्योतिताई राजळे यांनी केलंय.
पाथर्डी शेवगावच्या अधिकृत बीजेपीच्या उमेदवार अ, मोनिकाताई राजीवजी राजळे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आम्ही बालम टाकळी येथे आलेलो आहोत. अ, मागील काही दिवसापासून आमचे दौरे चालू आहेत आणि आम्हाला सगळीकडे असा उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. लाडकी बहीण योजना असो किंवा अजून ज्या दुसऱ्या बीजेपी सरकारने आणलेल्या योजना असो, सगळ्या योजनांना म्हणजे सगळ्यांना भरपूर लाभ मिळालेला आहे आणि प्रत्येकाकडून आम्हाला अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळालेला आहे. मोनिकाताईंचे विकास कामं पाहता स- म्हणजे सगळ्यांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला, प्रेम दिलंय. म्हणजे मागच्या आठ दिवसामध्ये आम्हाला खूप चांगला अनुभव आलेला आहे. आता ही सगळी एकजूट तुम्ही आम्हाला मतपत्रिकेत दाखवावी, वीस नोव्हेंबरला दाखवावी, अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
मोनिकाताई राजळे यांच्या जाऊबाई उज्ज्वलाताई राजळे आणि ज्योतिताई राजळे यांच्याबरोबर मुक्ताताई म्हस्के, दुर्गाताई राजळे, अनिता राजळे, संगीता भगत आदींसह किमान शंभरहून अधिक महिला आपल्या जाऊबाईसाठी शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बालम टाकळी, बोधेगाव, सुकळी, गायकवाड जळगाव आदी गावातील मतदारांकडे जाऊन मतं मागतायत. त्यांनी देखील जाऊबाईंना आमदार करण्यासाठी कंबर कसली असल्यामुळं मतदारांचा देखील उत्तम प्रतिसाद मिळतोय. यामुळं आमदार मोनिका राजळे यांचं पारडं आता जड होऊ लागलंय. बालम टाकळीत मतदारांना मतपत्रिका देऊन ग्रामदैवत बालंबिका देवीचा आशीर्वाद यावेळी या जाऊबाईंनी घेतलेत. याप्रसंगी कासमभाई शेख, अशोक खिळे, विक्रम बारावकर, संदीप देशमुख, बबनराव लोणकर यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.